सगळ्यांना पुन्हा एकदा मायबाप मराठ्यांना आपल्याला प्रत्येक वेळेस नाव ठेवलं जायचं मराठ्यांचे बाळा मोठं करायचं म्हणलं की प्रत्येकानं आपल्यात फूट पाडायचं बघायचं तुम्हाला खरंच मानावं लागल की राजकीय नेता येऊ किंवा कोणी पण येऊ तुम्ही आजी बात थोडे सुद्धा फुटला नाही खरंच तुमच्या पुढं नतमस्तक हो शेवटी जात काय असती आणि जातीसाठी किती तापदेला लढायचं हे तुम्ही या देशाला सिद्ध करून मोठ काय फक्त आपला समाज आणि आपली लेकरं हे महाराष्ट्राने देशात तुम्ही सिद्ध करून द्या आता लढायचंय आता रंगभूमी उतरायच सगळं मैदान मराठी गाजवायचं आणि विजय सुद्धा मिळवायचा आता हटायचं नाही सगळ्यांनी आता रंगभूमी पुतरायची तयारी करायची मैदान गाजवायचं सुद्धा आणि त्या मैदानात मराठ्यांनीच विजय मिळवायचा त्याशिवाय वापस करायचा नाही आजची ही राज्यव्यापी बैठक या राज्यातल्या काला कोपऱ्यातून लाखो मराठी एकत्र आले आता मात्र मराठ्यांना विजयापासून कुणालाच रोख द्यायचं नाही पहिला मुद्दा सांगितला भूमीत उतरायचं मैदान सुद्धा मराठ्यांनी गाजवायचं आणि मराठ्यांच्या लेखाच्या अंगावर उडाल हो विजय मिळून मराठ्यांनीच फेकायचा आता लढाई आर पारची आणि अंतिम दोन वर्ष झालं मराठा लढतोय हा दोन वर्षाचा संघर्ष आणि लढाई आता मराठ्यांनी जिंकायची म्हणजे जिंकायची जी। दोन वर्ष सातत्यानं आपण लढतोय ही अंतिम लढाई आता मराठ्यांनी पार पाडायची माय एक महत्वाचा विषय सांगतो राजकीय लोक पक्ष कोणता असू द्या स्वतः निवडून येण्यासाठी मरमर करतात रात्र दिवस आणि त्यांच्यासाठी पण तुम्ही पण हे गोष्ट तुम्ही यातून लक्षात ठेवा तुमच्या लेखनासाठी कोणी मरमर करत नाही तुमच्या जातीसाठी कोणी मरमर करत नाही त्यासाठी तुम्हाला मरमर करायची तुमच्या लेखनासाठी करा आणि तुमच्या जातीसाठी हे शब्द लक्षात ठेवा सगळ्यांनी झटून राहायचं माग आठायचा नाही कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या कोणत्याही पक्षाचा मराठा असू द्या तरी स्वतःच्या लेकरावर गोलाल टाकण्यासाठी आता सज्ज व्हायचं पंच्याहत्तर वर्ष झाले मराठा समाज वाट बघतोय आरक्षणाची आलं वर काल अंतिम टप्प्या थोडं राहिले त्याला पण कळलं थोडं राहिलं म्हणून त्याला पण कळायला थोडं राहिलं फक्त आठ नऊ टक्के तुम्हाला करायला आरक्षणात द्यायचं चायला द्या बारीना दंगा फायदा अय <स्थाथ> मागचे मित्र आपण मायबाप समाज आपला वाट बघतो आरक्षण कधी मिळत देण्याची जबाबदारी तुमची माझी दोन मुद्दे सांगितले रणभूमीत उतरायचं पहिलं सांगितलं एकजुटीनं राहून आपल्या जातीच्या अंगावर गुलाब फेकायचा दुसरं सांगितलं आणि तिसरं सांगत आपण बाहेर पडल्याशिवाय आपल्या लेकराला न्याय मिळणार नाही आजी भात सोशल मीडियावरती व्हॉट्सअप फेसबुक ला बघायचं नाही तुम्ही आता जिथं उभा असताना तिथूनच आगा। <दिणा> आता शब्द ऐका आणि जागा उभारा जागावर बसा कारण इकडून आता यांना फोन यांना फोन यायला गेले तर तेव्हा सांगतील रस्त्यावरती सगळे लोक उभा आहे म्हणून माझी विनंती आता आहे तिथून ऐका आणि सगळ्यात महत्वाचं सांगतो हे काय झालं आपल्या भाजी होती तिकड आपल्या ते आपली आंतरराष्ट्रीय लेवल हो ची मराठीचे देशातील सगळ्यात मोठी सभा पण काही वेळेस गावकऱ्यांचं ऐकायला लागतं ते तुम्हाला माहित नाही म्हणून सांगतो तुम्ही इथं बेताळावर पत्र्यावर सगळ्या दुन्या गावात लोक बसणार म का ठेवली तर त्याचं उत्तर सांगतो आणि तुमची दिलगिरी सुद्धा व्यक्त करतो इथं ठेवण्याचं कारण ही शेवटची बैठक आहे मग गावकऱ्यांचं म्हणणं होतं आमच्या गावात ठेवा आजूबाजूला ठेवण्यापेक्षा शेवटची बैठक म्हणल्याच्या नंतर आमच्या गावात ठेवा म्हणून आपण गावात ठेवली म्हणून तुम्हाला थोडाफार त्रास होणार आहे बसायला उठायला त्रास होणार आहे जागा मिळणार नाही म्हणून तुम्हाला ही गोष्ट माहीत नव्हती म्हणून सांगितली की गावात ठेवण्याचं कारण हे गावकऱ्यांचं म्हणणं होतं तुम्ही शेवटचा शब्द वापरला आणि शेवटची म्हणल्यावर कारण एकोणतीस ऑगस्टला मुंबईला जायचं म्हणल्याच्या नंतर परत बैठक होणार नाहीये तर मग इथं ठेवा म्हणून आपण ही गावात बैठक ठेवली म्हणून तुम्हाला बसायच जागा नाही मिळणार तुम्हाला थोडा त्रास होईल त्याबद्दल मी गावकऱ्याच्या वतीनं दिलगिरी व्यक्त करतो तुमचे समजे शे विषय शेवटी हक्काचा आहे आपल्या लढाईचा आहे माय बाप मराठ्यां संघर्ष कोणी करायला तयार नाही जातीसाठी तुम्ही आणि आम्ही संघर्ष करायला तयार झालो तर मराठ्यांच्या पदरात अठ्ठावन्न लाख लाख ला, नोंदी पडल्या चार कोटी आरक्षणात गेले चार कोटी हान मला बस पापडत नुसत आमच्या पुढे बस सभा घेत ना सर सरक खाली सरक्यो का करायचं गोळा मराठ्याचा इथे हवा हवा केली आमच्या चौकाला चौक ऑगस्ट दोन हजार तेवीस ला फोकड्याला खोटा आणखी आता मराठ्यांना माझा महत्वाचा संदेश गावागावातून तयारी करायची पहिला मुद्दा आपल्याला उतरायचं मैदान गाजवायचं निशेच मिळवायचा मराठ्याच्या अंगावर गोळा फेकायचा म्हणजे फेकायचा दोन एकोणतीस ऑगस्ट ला मुंबईला जायचं इथून अठ्ठावीस ऑगस्टला सकाळी दहा वाजता अंतराने या सोडायची यावेळेस आपल्याला सरक जायचं कुठही न थांबता आपल्याला कसल्या परिस्थितीत अठ्ठावीस ऑगस्टला म्हणजे दोन दिवसात आणि दोन रात्री मोंबऱ्या पावसायचं एक दोन मुद्दे क्लिअर झाले तिसरा मुद्दा मार्ग बदलायचा यावेळेस दुसऱ्यांना चाल दुसरे लय बेजार करायला लागलेत मला तुम्हाला का काय सांगावं ना दुसरे लय बेजार करायचे ते म्हणजे आता पुण्याकडून येते ते मुंबईकडून तुम्ही आता एवढ्या वेळेस दुसरीकडून आणि सगळ्यात महत्वाचा या बैठकीतला अभिनंदन सगळ्यांचं ते ठराव ठराव मला पण लोकांमध्ये ठराव आपला ठराव मराठा समज म्हणजे ठराव असा हे म्हणले का बाबो न आणचा बाबू लगेच असा ठराव असतो काच पण ठराव होतोय काक्याशी लिख्या नाही पडली नाही कैसे का पण आहे का बर बरोबर दिसतय का तुम्हाला सगळ्या बिल्डिंगवर लोक येतो घरावर पथऱ्यावर ते झोपलेलं सांभाळावं मला का टी सगळ्यात महत्वाचा विषय पुणे मुंबई अहिल्यानगर नगर जाताना बीड जिल्हा सगळ्यात महत्वाचा आपल्या सगळ्यांचं वतीन पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या मराठा समाजाचं टाळ्या वाजून कोसळतो गेल्या वेळेस मुंबईला जाताना आपल्याला पाण्याचे जेवणाचे सुद्धा आपल्या मायबाप मराठ्यांनी सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी पुणे जिल्ह्यातल्या सगळ्या जाती धर्माच्या लोकांनी काहीच कमी पडू दिलं नाही म्हणून सगळ्यांसाठी सगळ्या जाती धर्मासाठी पुण्याचा करावं मायबापा स्वतःच्या घरातल्या लेकरा इतकी सेवा त्यांनी आपली केली स्वतः हा हा एकदम तर सांगत होता ते म्हणला आम्ही चपात्याचं पीठ कालि पाणी किती ते टाकावंच कळाना आपल्या परायला ते पातळ झालं की घट करायला जायचं एकदम घट व्हायचं चपात्या करायच्या काशी पाणी टाकलं की ते पातळ होतं आणि पीठच टपलं ओढा मोठा होऊन आला बघा टपो घर होते तर आभारा त्याने बघितलं एखर नवीन येत पण जिंकायसाठी मुंबईला आले की तुझाचा उंदा त्या घरावाल्याने उचालो जात धर्म त्या घरावाल्याने बघितला नाही तेवढ्या मोठ्या उंद्याच्या चपात्या केल्याने पोराला खाऊ घातल्या कारण हे लेकर लढाईसाठी आले ज्यांना ना आपल्याला जे करता येईल चाल्याने सांभाळलं आपल्या आणि दुसरी गोष्ट मुंबईतल्या कोणत्याच मराठ्यानं मग ते मराठी माणसं असतील मराठी असतील तिथले मुस्लिम दलित बांधव असतील तिथले परप्रांती असतील कोळी बांधव वा, आदिवासी बांधव सगळ्या जातीच्या लोकांनी सुद्धा मुंबईत आपली गेल्या वेळेस प्रचंड सेवा केली त्याच्यासाठी कौतुकाने ठावा आणि ह्या दोन गोष्टी आपल्यासाठी खूप महत्वाच्या घर दिले त्यांनी